हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? तर मी पुष्पा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज सकाळी घरातलं सगळं आवरून मला जायचं होतं ग्रॉसरी शॉपिंगसाठी. तर मी आज निघाले होते डीमार्टला. तर डीमार्टला जेव्हा जायचं असतं ना तेव्हा मी वीकेंड पकडत नाही, कारण एवढी गर्दी असते, खूप क्राऊड असतो आणि आपल्याला जे काही घ्यायचं आहे ना ते आपल्याला सुचत नाही. त्याच्यामुळे मी वीकडेजच प्रेफर करते. आणि वीकडेजला कसं असतं, ऑफिस, हजबंडचं ऑफिस असतं, तर ते वर्क फ्रॉम Home असतात कधीतरी, तेव्हा मी प्लॅन करते ग्रॉसरी शॉपिंगची. तर मी आज निघाले होते डीमार्टला. तर त्याच्या आधी मी घरातलं सगळं आवरून देवपूजा वगैरे करून, तर जेव्हा पण मला बाहेर जायचं असतं ना तेव्हा मी घरातलं सगळं आवरून जाते. कारण काय होतं, जेव्हा आपण बाहेरून येतो ना तेव्हा आपल्याला असं वाटतं की घरामध्ये जाऊन आपण शांत बसावं आणि जर घरामध्ये पसारा असेल ना तर आपली चिडचिड होते. त्यामुळे जेव्हा पण मला बाहेर जायचं असेल डीमार्टमध्ये किंवा काही शॉपिंगसाठी किंवा फिरायला देखील, तेव्हा मी घरातलं सगळं काही व्यवस्थित आवरून जाते. तर डीमार्टमध्ये वगैरे जाताना आहे ना मी एकटी जाते, कारण संदीपला कंटाळा येतो तिथे थांबण्यासाठी आणि ते म्हणतात की मुलांना घेऊन जाण्यापेक्षा तू एकटी जा आणि गाडी तर येतच असते, त्याच्यामुळे ते एक काम इझी पडतं आणि मला जे काही पाहिजे जितकं शांतपणे घेता येईल तेवढं पण घेता येतं. त्यामुळे आम्ही हे असंच प्लॅन असं म्हणजे खूप वर्ष झाले मी एकटीच जाते काही पण ग्रॉसरीची शॉपिंग करण्यासाठी. खूप कधीतरी म्हणजे जेव्हा काही गरज असेल किंवा खूप काही काही सामान असेल तरच ते सोबत येतात, पण तरी देखील आम्ही विकेंडला जात नाही डीमार्टमध्ये वगैरे. तर जेव्हा पण मी डीमार्टमधून सामान घेते तेव्हा मी व्यवस्थित एक्सपायरी डेट चेक करून घेते, कारण काय होतं जेव्हा पण ते नवीन सामान आणतात ना तर ते मागे ठेवतात आणि जुनं सामान पुढे असतं. त्याच्यामुळे जितकं पॉसिबल होईल तितकं एक्सपायरी डेट चेक करूनच डीमार्टमधून मी सामान घेते.
तर अशा प्रकारे माझी पूर्ण शॉपिंग झाली होती आणि आता घरी जाऊन हे सगळं मला आवरायचं होतं. तर खूप काय काय गोष्टी मी घरी गेल्या गेल्या ठेवल्या होत्या, रिस्टॉक केल्या होत्या. जे मोठे मोठे माझे डबे आहेत ते सगळे मी भरून ठेवले होते, कारण जर ते तसेच ठेवले असते ना तर स्पृहा ते सामान पसरवते आणि ते कुठेच ठेवू शकत नाही. त्याच्यामुळे जे काही जमलं तेवढं मी आधीच डब्यांमध्ये भरून ठेवलं होतं. आणि आता जे काही माझं छोटं मोठं राहिलं होतं तेच मला शूट करता आलं, बाकीचं जास्त काही शूट करता नाही आलं. तर जेव्हा पण मी किराणा भरते तेव्हा आपले जे रोजचे वापराचे डबे आहेत ते खराब झालेले असतात महिन्यांनी, तर ते जेव्हा रिकामे होतात ना किंवा जेव्हा ग्रॉसरीची शॉपिंग असते त्याच्या आदल्या दिवशी मी सगळं काही व्यवस्थित धुवून साफ करून पुसून ठेवते. तर हे सगळे जे डबे आहेत ह्याच्यामध्ये जरी एक्स्ट्रा सामान असेल तरी ते काढून वाटीमध्ये मी हे सगळे डबे जे आहेत ते धुवून घेते. कारण नंतर आपल्याला कसं होतं, आपल्याला बाकीची सगळी कामं असतात, तर हे ऑलरेडी थोडे रिकामे झालेलेच असतात, तर त्यातलं थोडंफार सामान आपण वाटीमध्ये काढून ह्याला व्यवस्थित साफ करू शकतो. आणि जेव्हा पण आपल्याला किचनचं डीप क्लिनिंग वगैरे असतं ना तेव्हा ह्या डब्यांकडे बघायची गरज नसते, कारण हे ऑलरेडी साफ असतात आणि आपण हे महिन्यातून एकदा तरी म्हणजे साफ करतो किंवा 15 दिवसातून एकदा तरी आपण हे साफ करू शकतो. त्याच्यानंतर ना आपल्याला जे रोजचे लागणारे डबे आहेत, चहा साखर किंवा चटण्या आहेत किंवा तेल आहे, हे सगळं आहे ना मी हे कॅबिनेटमध्ये ठेवत नाही, कारण हे आपल्याला सारखं सारखं लागतं आणि त्याच्यामुळे काय होतं, आपले सारखे हात पण कॅबिनेटला लागतात, तर कॅबिनेटचे जे दरवाजे आहेत ते खराब होतात. त्याच्यापेक्षा इथे मी एक किचनमध्ये एक माझ्या ओट्यावरती हा एक लाकडी ऑर्गनायझर आहे, त्याच्यामध्ये मी जे मला नेहमी लागतात, सारखे सारखे लागतात त्या बरण्या ठेवलेल्या आहेत. तर कधीतरी काय होतं की आपण म्हणजे माझी आता ही जी बरणी आहे शेंगदाण्याची ही 2 किलोचीच आहे, पण माझ्याकडून थोडंसं जास्त शेंगदाणे आणलेले आहेत, तर ते पॅकेट मी तसंच ठेवते आणि पहिले ते पॅकेटमधले जे शेंगदाणे आहेत ते संपवते, म्हणजे काही असेल पॅकेटमध्ये तर ते पहिले संपवते आणि मगच बरण्यांमधल्या गोष्टी घेते. त्याच्यामुळे काय होतं ना, आपण जर एक्स्ट्रा कुठेतरी ठेवत गेलो ना तर ते पॅकेट तसंच राहतं आणि आपण नवीन परत ग्रॉसरी घेऊन येतो. तर याच्यासाठी ना जे एक्स्ट्रा पॅकेट्स आहेत ना त्याच्यासाठी मी एक बास्केट ठेवलेलं आहे माझ्या किचनमध्ये आणि पहिले मी ते बास्केट चेक करते आणि मगच मी पुढचं जे ग्रॉसरीचं प्लॅनिंग आहे ना ते करते.
त्यानंतर आपण ड्रायफ्रूट्स खातो, तर ड्रायफ्रूट्स आहेत ना खूप जास्त क्वांटिटीमध्ये जर आपण घेतले ना तर ते खराब होतात आणि जर तुम्ही घेत असाल जास्त क्वांटिटीमध्ये तर जितके लागतील 15 दिवसांचं किंवा 10 दिवसांचं असंच ड्रायफ्रूट्स तुम्ही वरती ठेवा आणि बाकीचं सगळं तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तर काही लाल तिखट वगैरे जे आहे ना ते घरून येतं, तर त्याच्यासाठी मी एक मोठा डबा ठेवलेला आहे, पण आपल्याला सारखं सारखं लागतं, त्याच्यासाठी मी थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये ह्या ज्या छोट्या माझ्या बरण्या आहेत त्याच्यामध्ये मी स्टोअर करते. तर आपलं जर किचन स्वच्छ असेल ना तरच आपल्याला किचनमध्ये काम करायची इच्छा होते आणि मला तर तसंच होतं. त्यामुळे मी जितकं पॉसिबल होईल तितकं किचन साफ ठेवायचा प्रयत्न करते आणि प्रत्येक गोष्ट जशी मला भेटेल म्हणजे व्यवस्थित भेटेल, ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणीच भेटली तरच मला किचनमध्ये काम करावं असं वाटतं. त्याच्यासाठी मी माझं जे किचन आहे किंवा पूर्ण घर आहे ना ते व्यवस्थित आणि साफ ठेवते. तर गोष्टी वापरून आपण जर त्याच्या त्याच्या जागेवरती ठेवलं ना तर आपल्याला दुसऱ्या टायमाला म्हणजे शोधायची गरज पडत नाही. त्याच्यामुळे किती पण उशीर झाला किंवा किती पण कंटाळा आला असेल ना तरी पण मी जर एखादी गोष्ट घेतली ना तर ती त्या जागेवरतीच ठेवते. त्यानंतर ह्या काही काही बरण्या आहेत ना ज्या मला खूप आवडतात, त्या सगळ्या बरण्या आहेत ना मी माझ्या ओपन शेल्फमध्ये, मला असं वेगळं वेगळं काही करायला खूप आवडतं आणि मी हे सारखं इकडे तिकडे अदलाबदली करत असते. तर ह्या ज्या बरण्या आहेत ना ह्या मला खूप आवडतात, तर ह्याला ना मी इथे ओपन शेल्फमध्येच ऑर्गनाईज करते, ज्याच्यामुळे आहे ना किचनमध्ये आपलं जे किचन आहे ना ते खूप छान दिसतं. तर तुम्ही बघू शकताय की किचनचा जो माझा काउंटर टॉप आहे, जो ओटा आहे ना तो ह्या ओपन शेल्फने खूप छान कलरफुल दिसतो आणि मला हे असं करायला खूप आवडतं. त्यानंतर या माझ्या ज्या छोट्या छोट्या बरण्या आहेत त्या ह्या कॅबिनेटमध्ये असतात. तर जेव्हा पण मी ग्रॉसरी भरते ना त्याच्या आधी म्हणजे रात्री जर मला वेळ असेल तर मी हे तेव्हाच पुसून ठेवते आणि जर रात्री वेळ नाही भेटला तर जेव्हा या बरण्या माझ्या रिकाम्या असतात किंवा मी जेव्हा भरते किंवा जेव्हा मला या भरून ठेवायच्या असतात ना तेव्हा मी ह्याला व्यवस्थित साफ करून ठेवते. त्याच्यामुळे काय होतं ना की घरामध्ये झुरळ वगैरे होत नाहीत आणि जेव्हा पण आपल्याला किचनचं डीप क्लिनिंग असतं ना तेव्हा ह्या गोष्टी मी कधी करत नाहीत, कारण ह्या मी 15 दिवसातून एकदा तरी साफ करून घेते.
तर आपले जे डाळी किंवा शेंगदाणे, रवा, पोहे वगैरे ज्या काही गोष्टी आहेत ना त्या आपल्याला छोट्या क्वांटिटीमध्ये लागतात. तर ह्या ज्या छोट्या बरण्यांमध्ये मी हे स्टोअर करते आणि आपल्याला पिठं किंवा तांदूळ वगैरे हे खूप जास्त लागतं, म्हणजे 5 किलो वगैरे मी भरून ठेवते. तर ते मी खालच्या सेक्शनमध्ये जे माझे कॅबिनेट आहेत ना तिथे ठेवलेले आहेत. त्यानंतर सगळे जे मसाले आहेत ना त्याच्यासाठी मी एक वेगळा पूर्ण एक कॅबिनेट ठेवून दिलेला आहे, कारण आपल्याकडे खूप सारे मसाले आपण वापरतो, खूप काय काय गोष्टी असतात मसाल्यांमध्ये, तर त्या एकाच ठिकाणी भेटल्यानंतर आपल्याला कुठे इकडे तिकडे शोधायची गरज पडत नाहीत. आणि काही बरण्या मी इकडच्या तिकडे करते, तर आज मी तेच केलेलं होतं. मी काही मसाल्याच्या ज्या बरण्या आहेत ना त्या चेंज केलेल्या आहेत आणि ते मी तुम्हाला आता दाखवते. हा जो पूर्ण कॅबिनेट आहे ना या पूर्ण कॅबिनेटमध्ये सगळे मसाले ठेवलेले आहेत, म्हणजे खडा मसाल्यापासून पावडर मसाल्यापर्यंत सगळं काही या कॅबिनेटमध्ये मी ठेवलेलं आहे. त्यानंतर जे काही एक्स्ट्रा सामान आहे की जे पॅकेट अजून मी फोडलेले नाही आहे त्याची एक लिस्ट बनवते आणि ते ज्या कॅबिनेटमध्ये मी ठेवते ना त्या कॅबिनेटला इथे अशा ज्या स्टिकी नोट असतात ना त्याच्यामध्ये मी नोट करून ठेवते, म्हणजे जेव्हा आपण काही संपलं तर पहिले हे चेक करता येईल. तर असा होता माझा आजचा दिवस. I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर Subscribe करा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.